आज आपण नाशिक येथे होणाऱ्या कुंभमेळ्याच्या बाबतीमध्ये होणारा विरोध आणि कुंभमेळ्याची परंपरा आणि कुंभमेळ्याचं कार्य यावर दृष्टिक्षेप टाकणार आहोत. कुंभमेळ्याला काही उठवळ लोक विनाकारण विरोध करत आहेत आणि विरोध करताना वेगळ्या वेगळ्या चेहऱ्यावरून ते येत आहेत. कधी पर्यावरण वारीमधून येत आहेत, कधी प्रदूषणाला विरोध म्हणून येत आहेत आणि त्यांचा मूळ हेतू असतो कुंभमेळ्याला विरोध. नाशिकचा कुंभमेळा म्हणजे काय वेगळा नाही आहे. 4 कुंभमेळे होतात भारतामध्ये. हे एक वैश्विक आकर्षण आहे आणि जगातून करोडो लोक या कुंभमेळ्याला येतात. साधू संत येतात, त्यांचे अनुयायी येतात, भक्त येतात आणि ते पवित्र नदीत स्नान करतात. याची आख्यायिका काय माहिती आहे का? जेव्हा समुद्रमंथनामध्ये अमृत मिळालं आणि ते अमृत दानवाच्या हातात जाऊ नये म्हणून देवापर्यंत पोहोचवताना त्याचे 4 ठिकाणी काही ते अमृताचे थेंब सांडले. हे जे 4 ठिकाणं आहेत त्यामध्ये हरिद्वार, प्रयागराज, नाशिक आणि उज्जैन. जेव्हा ते अमृताचे थेंब सांडले तेव्हा ठराविक ग्रह ताऱ्यांची युती होती, नक्षत्राची युती होती. हे ग्रह, नक्षत्र, तारे यांची जी युती आहे त्या युतीला दर 3 वर्षांनी, म्हणजे प्रत्येक ठिकाणी 12 वर्षांनी येत होतो. म्हणजे नाशिकला झाला की 3 वर्षांनी प्रयागराज, 3 वर्षांनी कुंभ उज्जैनला, 3 वर्षांनी, अशा वेगळ्या वेगळ्या ठिकाणी ते 4 ठिकाणी होतो हरिद्वारला. तर अशी ही कुंभमेळ्याची ख्याती. वैदिक आणि पौराणिक सनातन परंपरा असलेला हा कुंभ जो आहे तो हजारो वर्षापासून एक आध्यात्मिक उत्सव म्हणून चालू आहे. कुंभमेळा किती जुना आहे याचा इतिहास आहे. एक चिनी प्रवासी हेनसांग यांनी 645ला असं सांगितलं की प्रयागराज येथं लाखो लोक एका नदीच्या काठी स्नानाला जमले होते आणि ते कुंभमेळा म्हणून प्रसिद्ध ठिकाण होतं. आज घडीला 7व्या शतकापूर्वीच्या नोंदी अस्तित्वात नाही आहेत, परंतु हेनसांगनी जे लिहिलं ती परंपरा पाहता हजारो वर्षाची ही परंपरा जुनी आहे. आदिगुरु शंकराचार्यांनी 8व्या शतकामध्ये कुंभाचं काही समर्थन केलेलं आहे. संन्यासी पंथाचं संघटन करून त्यांनी ते दशनामी आखाडे तयार केले. त्या दशनामी आखाड्याचे लोक त्या ठिकाणी येतात. जुना आखाडा, निरंजनी आखाडा, महानिर्वाणी आखाडा, निर्वाणी आखाडा, अटल आनंद आवाहन, नागा आखाडा अशा प्रकारचे आखाडे आहेत वेगळे वेगळे. या ठिकाणी शाही स्नान केलं जातं. काही उठवळ लोक, त्यांना मी हलकट शब्द वापरतो, ते मुद्दामून शाही स्नानाला अकबराने चालू केलं म्हणून शाही शब्द आला असं म्हणतात. मग लोकशाहीमधला शाही अकबराचा आहे का, राजेशाहीमधला शाही अकबराचा आहे का, किंवा हुकुमशाहीमधला शाही अकबराचा आहे का? तर अकबराचा इथं कुठेही संबंध नाही. खरं म्हणजे अकबराने दिने इलाही धर्म स्थापन केला होता. अकबर हा राजा कुंभमेळ्यामध्ये दानधर्म करायचा, सत्कर्म करायचा, ही सत्य गोष्ट आहे. परंतु एक अतिशय राजेशाही थाटाची मिरवणूक ह्या आखाड्यांची निघायची आणि ती राजेशाही थाटाची असताना वैराग्य, त्याग आणि तपश्चर्याची अभिव्यक्ती करणारी ती मिरवणूक असायची, म्हणून त्याला शाही मिरवणूक असं म्हणलेलं आहे. आता या शाही मिरवणुकीचा अकबराशी संबंध लावणारी जी काही मंडळी आहे, बदमाश, वाईट, त्यांनी जाणीवपूर्वक अकबराचा संबंध आखाड्या त्या कुंभमेळ्याच्या स्नानाशी आणलेला आहे. खरं म्हणजे हे जे आखाडे आहेत त्या आखाड्याला त्यांचा त्यांचा मान दिला जातो, त्यांचा क्रम दिला जातो आणि हे शाही स्नान अकबराच्या कितीतरी पूर्वी म्हणजे 7व्या शतकापासून ते चालू आहे. अकबराने दान केलं, तिथं काही सुरक्षा प्रदान केली अकबराचं राज्य असताना, म्हणून या ठिकाणी अकबराचं आभारच मानले त्या काळी लोकांनी, परंतु अकबराचा संबंध शाही स्नानाशी नाही आहे. कुंभमेळा हा या राष्ट्राचा धार्मिक उत्सव आहे. नुसता धार्मिक उत्सव नाही तर तो सांस्कृतिक उत्सव आहे, हे इथं नमूद करण्यात महत्त्वाचा विषय मला वाटतो. आध्यात्मिक उत्सव आहे, ज्ञान, साधना, वेद, योग याची चर्चा या कुंभमेळ्यामध्ये होत असते. सामाजिक एकात्मतेचं यापेक्षा जगात कुठलंही उदाहरण नाही, जिथं हिंदू धर्मात इतक्या जाती आहेत म्हणणारे लोक एका नदीमध्ये एका आजूबाजूला स्नान करताना जातीयता विसरून जातात. म्हणून सामाजिक एकात्मतेचा हा उत्सव आहे, जातीयता नष्ट करणारा उत्सव आहे, लाखो लोकांना जोडणारा उत्सव आहे. कुंभमेळ्यामध्ये फक्त स्नान केलं जातं का, तर मुळीच नाही. स्नानाचं पुण्य तर मिळेल, पण अनेक पंथ येतात, मठ येतात, आश्रमातले साधू संन्यासी येतात, संत येतात, साधक येतात, अनुयायी येतात, गुरूंचे गुरु येतात आणि हे सगळे एकत्र येऊन काय करतात हो तिथं? भागवत कथा करतात, रामकथा करतात, शिवपुराणाच्या कथा घेतात, देवी भागवत, योग वसिष्ठाच्या चर्चा होतात, नामस्मरण करतात, हरिनाम करतात, सत्संग करतात, कीर्तन करतात, प्रवचन करतात. इतकंच नाही तर भजन करतात, वेदांतावर चर्चा करतात, धर्मसभा घेतात, समाज प्रबोधन करतात, पर्यावरण आणि प्रदूषणाची काळजी घेतात, देश धर्माचं संरक्षण करण्याची चर्चा करतात. आखाड्याच्या मिरवणुकीमध्ये ध्वजाची पूजा होते, नागासाधूंचं दर्शन लोकांना होतं आणि म्हणून या कुंभमेळ्याचं जे महत्त्व आहे ते अतिशय एकमेव अद्वितीय असं हे महत्त्व आहे. अलाहाबादला जवळपास 40 ते 50 कोटी लोक आले, परंतु नाशिकचा कुंभमेळा वर्षानुवर्ष चालण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. या कुंभमेळ्यामध्ये योग केला जातो, ध्यान केलं जातं, प्राणायाम, कुंडलिनी जागृत असे आध्यात्मिक वेगळे वेगळे उपक्रम केले जातात. आणि म्हणून या कुंभमेळ्यामध्ये सत्संग, सामूहिक साधना, याचबरोबर साधू संतांचे दर्शनं आणि विविध संप्रदायाची कीर्तन प्रवचनं या ठिकाणी केले जातात आणि म्हणून या कुंभमेळ्याला अतिशय आध्यात्मिक असं महत्त्व आहे. या ठिकाणी वेगळे वेगळे यज्ञ केले जातात. महामृत्युंजयाचा यज्ञ केला जातो, पर्यावरणाचा यज्ञ केला जातो, विश्वशांतीसाठी यज्ञ केला जातो, जगामधल्या मानवजातीच्या कल्याणासाठी लक्षचंडी, शतचंडी, कोटीचंडी, विश्वशांतीचे यज्ञ केले जातात. हे सगळे यज्ञ विनामूल्य केले जातात. या ठिकाणी अन्नछत्र उघडले जातात, भंडारे होतात, प्रसाद होतात, नैवेद्य होतात, शास्त्रीय संगीताच्या मैफली होतात, परंपरागत कला कलेचा उत्सव साजरा केला जातो. वेदावर चर्चा, उपनिषदाची चर्चा, रामायण महाभारत कथा, आध्यात्मिक पुस्तकांचं ग्रंथांचं प्रदर्शन केलं जातं. हे सगळं होत असताना स्वच्छता अभियान चालवलं जातं, मोफत वैद्यकीय शिबिरं असतात, पर्यावरणाची जागरूकता, साधुसंतांचे दर्शनं, मेळे केले जातात. थोडक्यात कुंभ म्हणजे फक्त स्नान नाही, स्नानाबरोबर कथा, योग, प्रवचन, दीक्षा, आघाडा, परंपरा, अन्नसेवा, समाजसेवा, जातीभेद नष्ट करणं आणि कितीतरी सांस्कृतिक कार्यक्रम, सांस्कृतिक उत्सव, प्रचंड बहुआयामी असं हे कुंभमेळ्याचं अध्यात्म समृद्ध उत्सव असा आपण त्याला शब्द देऊ. आता याला काही डावे लोक, काही समाजवादी लोक, काही अंधश्रद्धा निर्मूलन करणारे लोक या कुंभमेळ्याला विरोध करताना दिसतात. यांचा विरोध पुन्हा पुन्हा खरा म्हणजे तो कुंभमेळ्यालाच असतो, कारण कुंभमेळ्याच्या निमित्तानं हिंदू धर्मातील एक नव्हे, दोन नव्हे, अक्षरशः 50-50 कोटी लोक एकत्र येतात आणि हे एकत्रीकरण जेव्हा पाहिलं जातं तेव्हा अगदी डोळ्याचं पारणं फिटावं अशी परिस्थिती असते आणि हे यांना पाहत नाही. म्हणून 1700 वृक्षतोड करायचे नाहीत म्हणून असे विरोध करणारे जे लोक आहेत यांना डोंगरं फोडून पुण्या, मुंबई, नाशिकच्या जवळ आदिवासीच्या जमिनी घेऊन डोंगरं फोडून ज्यांनी बिल्डर डेव्हलप केले ते त्यांना दिसत नाही, पण खर्चावर चर्चा करायचं, पाण्यावर चर्चा करायचं. आता खरं म्हणजे 2025चा हा जो कुंभ आहे, 8 लाख ते 10 लाख रोजगार अलाहाबादला त्यामध्ये तयार झाला, अलाहाबादच्या प्रयागराजच्या. आणि या प्रयागराजच्या कुंभमेळ्यामध्ये 25,000 कोटी टॅक्स मिळाला असे शासकीय आकडे आहेत आणि 2 ते 3 लाख कोटीचा व्यवहार त्या ठिकाणी झाला हे आकडे आहेत. आणि आता कुंभमेळ्याचा इव्हेंट आहे, आध्यात्मिक कार्यक्रम आहे आणि तो आध्यात्मिक सत्संग महाराष्ट्रामध्ये प्रयागराजपेक्षा मोठं करण्याचं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी, महाराष्ट्राच्या शासनाने, महाराष्ट्रातल्या जनतेनं ठरवलेलं आहे. आता पर्यावरण नावाखाली कुंभमेळ्याला विरोध करणारे जे लोक आहेत ते लोक वेगळे. मग ही जी महायुती आहे, ह्या महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे गट, शिवसेना आणि अजितदादा पवार गट राष्ट्रवादी यांचंही राजकारण आहे. मग भाजपला विरोध करायचं, अंतर्गत काहीतरी विषय करायचं. मग काही लोकांना तिथले पालकमंत्री म्हणजे कुंभमेळ्याचे मंत्री गिरीश महाजन, ज्यांच्याकडे कुंभमेळ्याची जबाबदारी आहे, त्या गिरीश महाजनांनाच विरोध करायचा असतो. मग ते लोक काही महाजनांना विरोध करतात. नाशिकमधील कुंभमेळा जर चांगला झाला तर त्या कुंभमेळ्याचं संपूर्ण क्रेडिट भारतीय जनता पार्टीला मिळेल, गिरीश महाजनांना मिळेल, म्हणून काही लोकांना विरोध करायचा आहे. आणि मग अकबरानंच कुंभ चालू केला, शाही स्नान अकबरानं चालू केलं आणि अशा पद्धतीनं काहीतरी निमित्त काढून काहीतरी विरोध करणारे जे लोक आहेत ते लोक सातत्यानं प्रचंड प्रोपोगंडा करून वेगळ्या वेगळ्या लोकांना तिथं आणून हे हिंदूचं जे सण आहे दिवाळी, त्या दिवाळीमध्ये कसे फटाके फुटले जातात आणि प्रदूषण होतं. बघा, हिंदूच्या सणामधले मग आता कुंभमेळा आहे, आता हा सण म्हणून नाही, आध्यात्मिक उत्सव आहे. मग इथं वृक्षतोडच व्हायली, इथं गोंधळच व्हायला आहे, होळीच्या वेळेस पाणीच होतं, अग्नीच होतो, गणपतीच्या वेळेस ध्वनीचं प्रदूषण होतं, पाण्याचं प्रदूषण होतं. हे सगळे डावे लोक, पुरोगामी लोक, समाजवादी लोक आणि कायम ईश्वराला विरोध करणारे नास्तिक लोक, या सगळ्या लोकांना कुंभमेळा अतिशय उत्साहानं साजरा होऊ नये ही त्यांची मानसिक विकृती आहे. कुंभमेळ्यामुळे GDP कसा वाढतो, अर्थव्यवस्था कशी वाढते, उलाढाल कशी होते, तिथं रोजगार किती मिळतो याची चर्चा त्यांना करायची नाही आहे. फायदा किती होईल, रोजगार किती होतो यापेक्षा 1700 झाडं कसे तोडली जातील याची चर्चा त्यांना करायची आहे. म्हणून आपलं मंचच्या माध्यमातून मी समस्त महाराष्ट्रातील जनतेना असं आवाहन करू इच्छितो की नाशिकच्या कुंभमेळ्यात सहभागी व्हा, हा विरोध मोडून काढा. 1700 झाडं सरकार पुन्हा पुन्हा सांगताय, मंत्री पुन्हा पुन्हा सांगताय की 1700 झाडं आम्ही तोडलेत तर आम्ही 20,000 झाडं लावायलो, साधुग्रामची कायमस्वरूपी व्यवस्था करायलो त्या तपोग्राममध्ये, तरीसुद्धा काही लोक, ठराविक लोक विरोध करतायत. या विरोधाला न जुमानता कुंभमेळा यशस्वी करणं ही महाराष्ट्रातल्या जनतेची जबाबदारी आहे. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, आपलं मन यूट्यूब चॅनलमध्ये हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, आपलं मन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.